नमस्कार मित्रांनो, आज इथं मंगळवारसाठी लाईन ट्रिक दाखवतोय बघा मित्रांनो. पण लाईन ट्रिक पाहिल्यानंतर तुम्ही जो प्ले करणार आहे खेळ त्याच्या आधी मी तुम्हाला एक कल्पना देतोय मित्रांनो. हे सेहेचाळीस, पस्तीस आणि एकदा ह्या सलग तिन्ही जोड्या पास झालेल्या आहेत मित्रांनो माझ्या. पण त्यानंतर मित्रांनो एक देखील माझी जोडी ही ह्या तीन आठवड्यात पास झालेली नाही आहे. सध्या लाईन ट्रिक माझ्या चालत नाही आहेत मित्रांनो, त्यामुळं लाईन ट्रिक बघा आणि तुमच्या रिस्कवरच तुम्ही गेम प्ले करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो दाखवतोय. तर पहिल्यांदा जोडी चालते ही मंगळवारच्या मार्केटला एक्क्याण्णवची जोडी, त्यानंतर मंगळवारच्या मार्केटला ही जोडी चालते एक्क्याऐंशी, त्यानंतर ही जोडी चालते एकाहत्तर. लाईन ट्रिक मित्रांनो खूप मोठे आहेत म्हणून मी मधनंच दाखवायला लागलोय. तर ही एक्क्याण्णव ज्यावेळेला चालत्या तर हा एक्का क्लोज एक्का ओपनला जर चालणार झाला मित्रांनो तर ही जोडी चालत्या बारा. हा एक्का क्लोज एक्का ओपनला जर ह्या मार्केटला चालणार झाला तर जोडी चालत्या तेरा, आणि हा एक्का क्लोज एक्का ओपनला जर ह्या मार्केटला चालणार झाला तर जोडी चालत्या चौदाची मित्रांनो. पण हे बारा जोड, हे तेरा जोड आणि हे चौदा जोड या इथंच का चालत्यात? हा एक्का ओपन इथंच का रिलीज होतोय आणि ही जोडच का चालत्या? ह्या जोड्या जर रिलीज होणार असल्या मित्रांनो, हा एक्का ओपन जर इथं रिलीज होणार असला तर याच्या आधी बघा एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात मित्रांनो हा एक्का ओपन कट छक्का क्लोज चालायला पाहिजे. आणि जर बाराची जोड जर चालणार झाली तर हाच दुरी ओपन दुरी दुरी क्लोज दुरी ओपनला चालायला पाहिजे पाचव्या आठवड्यात वर मंगळवारीच मित्रांनो. म्हणजेच काय, ही सव्वीसची जोडी आधी चालायला पाहिजे, हाच दुरी ओपन दुरी क्लोजला चालतोय आणि छक्का कट एक्का येऊन ही बाराची जोड चालते मित्रांनो. पाचव्या आठवड्यात सव्वीस चालायला पाहिजे. जर हा तेराची जोड चालणार झाली मित्रांनो तर इथून एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात मित्रांनो एका कट छक्का क्लोजला आधी चालायला पाहिजे आणि हा तिरी क्लोज हाच तिरी ओपनला आधी चालायला पाहिजे मित्रांनो. म्हणजेच काय, ही छत्तीस जोडी चालल्यानंतरच हा तेराचा जोड चालतोय चौथ्या आठवड्यात मित्रांनो. पहिल्यांदा पाचव्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्यात, चौथ्या आठवड्यात, तर आता तिसऱ्या आठवड्यात चालायला पाहिजे. जर हा एक्का ओपन चालणार झाला मित्रांनो, चौदाची जोडी जर चालणार झाली तर हाच एक दोन तीनला एक्का कट हा छक्का क्लोज आधी रिलीज होतोय आणि हाच चौका क्लोज चौका ओपन तिसऱ्या आठवड्यात चालतोय मित्रांनो. ही सेहेचाळीसची जोडी चालल्यानंतरच तिसऱ्या आठवड्यात हा छक्का कट एक्का ओपन येतोय आणि चौका ओपन चौका क्लोज या पद्धतीने ही चौदाची जोडी रिलीज होत्या. तर ही तेराची जोड छक्का कट एक्का आणि तिरी ओपन तिरी क्लोज कटमध्ये जोड चालून ही तेरा जोड चालत्या आणि हे दुरी ओपन दुरी क्लोजला चालतोय, छक्का कट एक्का ओपनला येऊन हा बाराची जोडी रिलीज करतोय मित्रांनो. ही जोड ज्यावेळेला चालत्यात तर हे तीन बेरीज कट आठ फरक जर या मार्केटला चालला तर हा एक्का ओपनवर आठ फरकाची जोडी रिलीज करतोय बुधवारी मित्रांनो.
तर हे बेरीज आहे चार, तर चार बेरीज कट नऊ फरक जर मंगळवार बुधवार मार्केटला जर नऊ फरक कधी चालला मित्रांनो, नऊ फरक मित्रांनो, तर ही जोडी काय चालत्या एकवीस मित्रांनो. पहिल्यांदा काय चालली ती एका ओपनवर आठ फरक चालला होता, तर आता दुरी ओपनवर नऊ फरक चालतोय, तर आता तिरी ओपनवरच पाच कट दहा बेरीज चालायला पाहिजे, दहा फरक चालायला पाहिजे. हा पाच बेरीज कट दहा फरक जर चालणार झाला मित्रांनो तर हा तिरी ओपनवरच दहा फरक घेऊन चालतोय. तर हा जोड इथंच का चालतोय आणि तिरी ओपनवरच का चालतोय, हा दुरी ओपनवरच का चालतोय आणि हा एका ओपनवरच का हा आठ फरक रिलीज करतोय. हा तीन बेरजेचा आठ फरक रिलीज करत असताना जर एका ओपनवर आठ फरक रिलीज करणार झाला मित्रांनो तर एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो, तीन आठवड्यावर बुधवारी हा एका ओपन जर चालणार झाला तर कट सहा बेरीज चालायला पाहिजे, पण चौका ओपनवर हा सहा बेरीज चालतोय तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो. जर हा नऊ फरक रिलीज करत असताना दुरी ओपनवर जर रिलीज करणार झाला तर पहिल्यांदा आपण एक दोन आणि तीन तीन आठवडं वर पाहिलं तर बुधवारी, तर आता एक आणि दोन दोनच आठवडं पण सरकून मंगळवारी मित्रांनो दोन कट हा सात बेरजेची जोडी चालायला पाहिजे पण एका ओपनवर मित्रांनो. तर पहिल्यांदा चौका ओपनवर चालला आता सहा बेरीज, तर चारला तीन कमी एका ओपनवर बेरीज चालला सात, तर आता एकला तीन कमी अठ्ठा ओपनवर बेरीज चालायला पाहिजे आठ मित्रांनो, पण हे दुसऱ्या आठवड्यात मंगळवारी चालत तर आता जागेवरच आणि सोमवारी मित्रांनो चालू आठवड्यातच जर हा दहा फरक चालत असताना तिरी ओपनवर जर चालणार झाला तर पहिल्यांदा तिसऱ्या आठवड्यात आपण बघितलं तर सहा बेरीज चौका ओपनवर, तर दुसऱ्या लाईन ट्रिकमध्ये पाहिलं आपण मंगळवारी दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो सोळाची जोडी एका ओपनवर सात बेरीज आणि चालूला तिरी ओपन जर चालणार झाली दहा फरक जर चालणार झाला तिरी ओपनवर तर हा चालूच आठवड्यात मित्रांनो तीन कट आठची बेरीज चालत्या, पण एकला तीन कमी हा अठ्ठा ओपनवरच आठ बेरजेची जोडी अगदी राईटमध्ये चालत्या मित्रांनो. हा आठ बेरीज कट तिरी ओपन चालू आठवड्याचं चालायला पाहिजे, त्यावेळेला हा दहा फरक रिलीज होणार. हा सात बेरीज एका ओपनवर सात बेरीज कट दुरी ओपन घेऊन दुसऱ्या आठवड्यात हा नऊ फरकाची जोडी रिलीज करतोय आणि हा सहा बेरीज कट एका ओपन तिसऱ्या आठवड्यात घेऊन हा आठ फरकाची जोडी तो रिलीज करतोय मित्रांनो. आता इथंपर्यंत तरी झालं, तर आता इथून पुढे बघा हा जोडीत बेरीज चालतोय तीन मित्रांनो. हा आठ फरक ज्यावेळेला रिलीज होतोय त्यावेळेला आठ कटच हा तीन बेरजेची जोडी रिलीज व्हायला पाहिजे छक्का ओपनवर मित्रांनो. तर हा नऊ फरक कट चार बेरजेचीच जोडी रिलीज करतोय, पण सहाला चार तेजी दशा ओपनवर मित्रांनो. पहिल्यांदा छक्का ओपनवर तीन बेरीज चालवला, सहाला चार तेजी दशा ओपनवर चार बेरीज चालवला, तर आता दहाला चार तेजी चौका ओपनवर मित्रांनो हा दहा फरक कट पाच बेरजेची जोडी चालायला पाहिजे, म्हणजे जोडी व्हायला लागली आपली एक्केचाळीस मित्रांनो. आता एक्केचाळीससाठी बघा ही जोड मित्रांनो आज फॅमिलीमध्ये प्ले करायला लागणार आहे. आता इथंच तो एक्क्याण्णव जोड देखील दाखवतोय बघा.
हे आठ फरक कट तीन बेरीज जर चालणार झाली तर इथून एक दोन तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो एक्कावन्नची जोडी दाखवतोय गुरुवारी. आणि नऊ फरक कट चार बेरजेची जोडी जर चालणार झाली तर दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो बुधवारी जोडी चालवतोय एकवीस. पहिल्यांदा पंजाब ओपनवर एका क्लोज चालला, पाचला तीन कमी दुरी ओपनवर एका क्लोज चालला, तर आता इथं जागेवरच नववा ओपनवर एका क्लोज देखील तो दाखवतोय मित्रांनो. त्यामुळे ही जोडी आता अनेक लाईन आहेत मित्रांनो ज्यामध्ये फॅमिलीमध्ये चाललेलं आहे, पण इथं मेन जोडी प्ले करायचं आहे आपल्याला ह्या शहाण्णव जोडीवर शहाण्णव जोडी प्ले करायचं आहे मित्रांनो. तर कसं बघा मित्रांनो, ज्यावेळेला हा आठ फरक कट तीन बेरीज चालत असतोय त्यावेळेला याच आठवड्यात मित्रांनो हा गुरुवारी ओपन चालतोय पंजाब ओपन मित्रांनो. हा नऊ फरक कट चार बेरीज ज्यावेळेला हा चालणार आहे त्यावेळेला याच आठवड्यात पण गुरुवारपासून सरकून बुधवारी ओपन चालतोय दुरी मित्रांनो, पाचला तीन कमी दुरी ओपन चालतोय. तर इथं दहा कट पाच बेरीज ज्यावेळेला चालणार आहे त्यावेळेला दोनला तीन कमी नववा ओपनवरच शहाण्णवची जोडी चालावं मित्रांनो. हा नववा ओपन का चालावं तर हा छक्का ओपन, हा दसा ओपन आणि इथं हा चौका ओपन दाखवतोय, पण हे नववाच ओपन का चालावं तर बघा मित्रांनो ह्यासाठी तो काय काय चालवलाय आणि कसं चालवलाय. तर बघा मित्रांनो हा इथं ओपन छक्का कोणत्या पद्धतीने येतोय तर इथून मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठव्या आठवड्यात सोमवारी मित्रांनो, आठव्या आठवड्यात सोमवारी ओपन चालतोय सत्ता मित्रांनो, आठव्या आठवड्यात सोमवारी. जर हा दशा ओपन चालणार झाला मित्रांनो तर इथून एक दोन तीन चार पाच सहा आणि सातव्या आठवड्यात मित्रांनो, पहिल्यांदा आठ आठवडं तर आता सातव्या आठवड्यात पण सोमवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो, तर आता बुधवारी मित्रांनो पण सहाव्या आठवड्यात ओपन काय चालायला पाहिजे तर पहिल्यांदा चालला सत्ता, आता चालतोय अठ्ठा, तर आता चालायला पाहिजे नववा ओपन मित्रांनो. तर इथं जर नववा ओपन चालणार झाला मित्रांनो तर इथून बघा एक दोन तीन चार पाच आणि सहाव्या आठवड्यात मंगळवारपासून सरकून बुधवारी हा ओपन नववा चालतोय मित्रांनो. हे नववा ओपन, हे अठ्ठा ओपन आणि हे सत्ता ओपन, हे सत्ता ओपन मित्रांनो आणि एक आठवडा वर बुधवारचा हा एक्का ओपन, सात एकचा फरक हा चारच चालतोय, हे चार फरक कॉमन चालतोय मित्रांनो, हे दाखवतोय, हे लक्षात ठेवून घ्या. हा अठ्ठा ओपन चालतोय त्यावेळेला एक आठवडा वर पण बुधवारपासून सरकून गुरुवारचा हा दुरी ओपन, हा अठ्ठा ओपन आणि हा दुरी ओपन, हा ओपन ओपनचा फरक हा कॉमन चारचा चालतोय मित्रांनो. आणि हा नववा ओपन त्यावेळेला एक आठवडा वर मित्रांनो गुरुवारपासून सरकून शुक्रवारचा हा तिरी ओपन, हा नऊ तीनचा फरक हा कॉमन चारच चालतोय मित्रांनो. हा नववा ओपन, हा अठ्ठा ओपन आणि हा सत्ता ओपन चालायच्या आधी हे ओपन ओपन चार फरक चालल्यात हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. हा सात फरक ज्यावेळेला चालणार आहे मित्र, सत्ता ओपन ज्यावेळेला चालणार आहे त्यावेळेला एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात शुक्रवारी पण सत्ता ओपनच चालायला पाहिजे मित्रांनो. हा ज्यावेळेला अठ्ठा ओपन चालणार आहे त्यावेळेला एक आणि दोनला मित्रांनो हा शुक्रवारपासून सरकून गुरुवारी अठ्ठा ओपन चालायला पाहिजे.
पहिल्यांदा तीन आठवडा आपण शुक्रवारी पाहिलं, दुसऱ्या ट्रिकमध्ये दुसऱ्याच आठवड्यात गुरुवारी पाहिलं, तर आता हा नववा ओपन चालत असताना मित्रांनो जागेवरच हा नववा ओपन चालतोय. हा नववा ओपन, हा अठ्ठा ओपन आणि हा सत्ता ओपन. हा सत्ता ओपन ज्यावेळेला चालतोय मित्रांनो त्यावेळेला इथून एक दोन आणि तीन तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो, हे ज्यावेळेला अठ्ठा ओपन चालतंय त्यावेळेला एक दोन आणि तीन तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो, आणि हे ज्यावेळेला नववा ओपन चालतंय त्यावेळेला एक दोन आणि तीन तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो. तर आता इथं काय काय चालवलं आहे बघा, तो तुम्हाला मी दाखवलो की हे सत्ता ओपनवर तिसऱ्या आठवड्यात हा सत्ता ओपन यायच्या आधी इथून तिसऱ्या आठवड्यात ज्यावेळेला हा ओपन ओपन चार फरक कॉमन चाललाय मित्रांनो, म्हणून हा सत्ता ओपन चालल्यानंतर हा तिसऱ्या आठवड्याचा हा सहा बेरीज आणि हा अठ्ठा क्लोज सहा आठ यांचा बेरीज हा कॉमन चारच चालतोय मित्रांनो. का तर हा ओपन ओपन चार फरक ज्यावेळेला चालतोय म्हणून हा सहा बेरीज आणि अठ्ठा क्लोज यांची बेरीज ही चारच चालते. तर हे अठ्ठा ओपन चालत असताना हा अठ्ठा ओपन आणि हा दुरी ओपन हा ओपन ओपन चार फरक ज्यावेळेला चाललाय त्यावेळेला हा अठ्ठा ओपन हा अठ्ठा ओपन, तर अठ्ठा ओपन पासून तिसऱ्या घरावर हे आठ बेरीज आणि हा छक्का क्लोज आठ सहा यांची बेरीज ही चारच चालते मित्रांनो. आणि हे ज्यावेळेला हा नववा ओपन चालणार आहे, हा हा नववा ओपन हा नववा ओपन ज्यावेळेला जागेवर चालला तर हा जागेवरच हा ओपन ओपनचा चार फरक चाललाय म्हणून हा एक दोन तीनला हा पाच बेरीज आणि नववा क्लोज यांचा बेरीज देखील कॉमनमध्ये हा चारच चालतोय मित्रांनो. हा ओपन हा बेरीज आणि क्लोज यांची बेरीज ही कॉमनमध्ये चारच चालतोय मित्रांनो. हे ज्यावेळेला तो चालवला कॉमन मित्रांनो, हे सहा बेरीज आणि अठ्ठा क्लोज यांची बेरीज ज्यावेळेला चार चालवला तर इथून तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा आपला तीन बेरजेचा आठ फरकाची जोडी रिलीज केला आहे हा एक्का ओपनवर. हे जोडीवर जोड तर मी तुम्हाला दाखवलोय, पण या जोडीसाठी तो ओपन काय येणार आहे त्यासाठी मी दाखवायला लागलोय. तर हे सहा बेरीज आणि अठ्ठा क्लोज यांची कॉमन चार बेरीज चालते, तर हा जोडीत फरक तिसऱ्या आठवड्यात जो आठ फरक चाललाय हा आठ फरक आणि हे चार बेरीज आठ आणि चार बारा होते, तर दोन कट सात मित्रांनो. तर हे चार बेरीज आणि हा आठ फरक यांची बेरीज दोन चालते मित्रांनो. तर ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही दोनच चालते मित्रांनो, पाच आणि एक सहा आणि सहा बारा मित्रांनो. तर ज्या वेळेला हे आठ बेरीज आणि छक्का क्लोज यांची बेरीज चार चालली तर इथून एक दोन तीन बेरजेला तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो ही नऊ फरकाची जोडी आपली रिलीज केला आहे दुरी ओपनवर. हा सात बेरजेचा दुरी ओपन घेऊन हा नऊ फरकाची जोडी तो रिलीज केला आहे. हे नऊ फरक आणि आठ आणि सहा चौदा यांची बेरीज काय झाली मित्रांनो, नऊ आणि हे चार यांची बेरीज तीन झाली मित्रांनो. त्यावेळेला हा एक्का ओपन, दुरी ओपन आणि दशा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही तीनच चालणार मित्रांनो.
ही बेरीज तीन चालण्यासाठी हा दशा ओपन चालतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला हे पाच बेरीज आणि नववा क्लोज यांची कॉमन बेरीज चार चालली तर इथून एक दोन तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा दहा फरक आपला रिलीज झाला आहे. आठ बेरीज कट तरी ओपन घेऊन हा दहा फरक ज्यावेळेला रिलीज झाला आहे, हा दहा फरक पाच आणि नऊ ह्यांची बेरीज चार, हे चार आणि दहा ह्यांची बेरीज चार आहे, तर ह्या दुरी ओपन, तिरी ओपन आणि येणारा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही चार चालणार जर झाली मित्रांनो तर दोन आणि तीन पाच झाले, तर इथं नववाच ओपन यायला पाहिजे आणि हा दहा फरकाचा पाच बेरीज चालायला पाहिजे. या पद्धतीने इथं जोडी चालायला पाहिजे नऊ सहाचे मित्रांनो. ह्या जोडीवरच जोड, ह्या जोडीवर जोडसाठी देखील माझ्याजवळ लाईन ट्रिक उपलब्ध आहे मित्रांनो. जर वेळ मिळाला तर मी ती देखील जोडी दाखवणार आहे. तर हे जोड चालत असताना मित्रांनो हा पंजा ओपनवरच हा पाच बेरीज चालवला आहे याच आठवड्यात, तर हा तीन कमी दुर्री ओपनवर दहा बेरीज चालवला आहे. तर आता परत पाच बेरीज चालायला पाहिजे नववा ओपनवरच, तर ही शहाण्णवची जोडी चालायला पाहिजे. तर आता दुसरी एक लाईन ट्रिक दाखवतो बघा शहाण्णवसाठीच. आता ती देखील लाईन थोडक्यातच दाखवू मित्रांनो. हा चौका ओपनवर तीन फरकाची जोडी चालते, चार आणि तीन सत्ता ओपनवर चार फरकाची जोडी चालते आणि सात आणि तीन दशा ओपनवर पाच फरकाची जोडी चालते. हा पाच फरक, चार फरक आणि हा तीन फरक, ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात मित्रांनो तर ही जोडी चालल्यानंतर हा तिरी ओपनवर सहा फरकाची जोडी चालतोय, तीनला तीन तेजी छक्का ओपनवर हा सात फरक चालतोय आणि सहाला तीन तेजी नववा ओपनवर आठ फरकाची जोडी चालायला पाहिजे. तर ही जोड चालल्यानंतर हा नववा ओपनवर आठ फरकाची जोडी अगदी ह्या जोडीवर ही जोड राईटमध्ये चालते मित्रांनो. तर हा सहा फरक ज्यावेळेला चालतोय तर त्याच्या आधी हा तीन फरक नाही मित्रांनो, हा सहा फरक, तर हा सहा फरकाचा सहा बेरीज जर या मार्केटला रिलीज केला तर ही जोडी चालत्या सत्त्याण्णवची मित्रांनो. तर हा जोडीचा फरक आहे सात, सात फरकाचा सात बेरीज जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज केला मित्रांनो, सात बेरीज मित्रांनो जर मंगळवार मार्केटला कधी तो रिलीज केला तर ही जोडी चालत्या अठ्ठ्याण्णवची. पहिल्यांदा जोडी काय चालली सत्त्याण्णवची चालली, तर आत्ता जोडी चालत्या अठ्ठ्याण्णवची, तर आता चालायला पाहिजे नव्याण्णवची. तर हे आठ फरक आठ बेरीज जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर ही जोडी चालत्या अठ्ठ्याण्णवची मित्रांनो. आता ही जोड का रिलीज झाल्या ते सगळं दाखवत बसत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, पुढे चालतो मी. तर हे नववा ओपन कॉमन आहे, तर हा नववा ओपनला नववा ओपन जर रिलीज करणार झाला तर ही जोडी काय चालत्या मित्रांनो नव्वदची चालत्या. हा नववा ओपन कॉमन, तर हा नववा ओपनला नववा ओपन जर ह्या मार्केटला जर रिलीज करणार झाला तर जोडी काय चालत्या त्र्याण्णवची. पहिल्यांदा नववा ओपनवर दशा क्लोज चालला, दहाला तीन तिजी तिरी क्लोज चालला, तर आता तीनला तीन तिजी. जर हा नववा ओपनला नववा ओपन जर इथं रिलीज केला तर जोडी चालायला पाहिजे शहाण्णवच मित्रांनो. ओपनला पॅनेल बघा मित्रांनो, ओपनला पॅनेल आहे तीनशे साठ, हा पॅनेल आहे दोनशे सत्तर आणि इथं पॅनेल यायला पाहिजे एकशे ऐंशीचा मित्रांनो. पण ही जोडी का चालायला पाहिजे बघा. जर ही जोडी चालणार झाली मित्रांनो तर एक आठवडावर सोमवारी जोडी चालत्या त्र्याण्णवची, तिरी क्लोज हा कॉमन चालतोय एक आठवडावर सोमवारी. तर इथं ही जोडी जर चालणार जाईल तर एक आठवडावर मित्रांनो ही जोडी चालत्या तेरा, नववाला दोन तिजी एक्का ओपन चालतोय, तिरी क्लोज कॉमन चालतोय, जोडी चालत्या तेरा. तर आता एकला दोन तिजी तिरी ओपन चालायला पाहिजे, तिरी क्लोज चालायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे तेहतीस. पण मंगळवारपासून सरकून बुधवारी मित्रांनो जर इथं नववा ओपन वर शहाण्णवची जोडी जर चालणार झाली तर एक आणि दोन दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो हा तिरी ओपनवर तिरी क्लोज कॉमन ही तेहतीसची जोडी राईटमध्ये चालल्या तर ह्या जोडीवर इथं जोडी ही शहाण्णवची चालायला पाहिजे. तर आता हे शहाण्णववर शहाण्णव हे जोडीवर जोड का चालणार आहे बघा मित्रांनो, याची लाईन ट्रिक दाखवतो आता. आता हे जोडीवर जोड मित्रांनो, तर जोडीवर जोड बंद आहे बघा मित्रांनो. जोडीवर जोड कुठं चालल्यात बघा, जोडीवर जोड कुठं चालल्यात. आता हे जोडीवर जोड इथं चाललंय मित्रांनो, हे पंधरावर पंधरा जोडी चालल्या. तर याच्यानंतर कवा जोडीवर जोड चाललंय बघा मित्रांनो. जोडीवर जोड पाहायचा आहे आपल्याला. तर हे त्र्याऐंशीवर त्र्याऐंशी जोडी, तर इथून जोडीवर जोड बंद होतोय, इथूनच इथेच जोडीवर जोड चालतोय, तर इथून बंद होतोय तो, इथेच जोडीवर जोड चालायला पाहिजे. आता इथं डायरेक्ट दाखवतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे जोडीवर जोड जर इथं चालणार झालं तर इथनं बघा मित्रांनो मंगळवारी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकराव्या आठवड्यात, कितव्या अकराव्या आठवड्यात हे जोडीवर जोड जर चालणार झालं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहाव्या आठवड्यात बुधवारी सरकून हा नववा ओपनवर तीन बेरीज चालतोय. अकराव्या आठवड्यात मंगळवारी हा दहाव्या आठवड्यात नऊला एक तिची दसा ओपन चालतोय, जोडीची बेरीज चालते दोन, पहिल्यांदा तीन बेरीज चालली ती दोन बेरीज चालली ती, तर आता एक बेरीज चालायला पाहिजे, पण एका ओपनवरच आणि सरकून गुरुवारी नवव्या आठवड्यात मित्रांनो जर इथं ही जोड चालणार झाली जोडीवर जोड तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नवव्या आठवड्यात मित्रांनो हे एका ओपनवर एक बेरीज, दशा ओपनवर दोन बेरीज आणि हे नववा ओपनवर तीन बेरीज. आता इथं डायरेक्ट जोडीला जोड्या दाखवतोय मित्रांनो बघा, एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात मित्रांनो सोमवारी जोडी चालत्या बावीसची पाचव्या आठवड्यात, तर इथून एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात जोडी चालत्या सत्तरची चौथ्या आठवड्यात मंगळवारी, तर इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो ओपन चालतोय दुरी सत्ता, तर हा परत दुरी क्लोज चालतोय दुरी क्लोज चालतोय दसा, तर हा क्लोज चालतोय अठरा. ह्या जोड्यावर जोड्या चालत्यात मित्रांनो. तर ही बावीस ज्यावेळेला चालत्या तर इथून बघा एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात मित्रांनो ही जोडी चालत्या पाच नऊची, पंजा ओपनवर चार बेरजेची जोडी चालत्या.
कितव्या आठवड्यात? चौथ्या आठवड्यात. तर आता इथून बघा एक दोन तीन चार पाच, हा पाचव्या आठवड्यात, पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात, पाचव्या आठवड्यात, तर आता चालूला सहाव्या आठवड्यात मित्रांनो. हे चार बेरीज चाललं पंजाब ओपनवर, हे तीन बेरीज चाललं दशा ओपनवर. तर आता परत पंजाब ओपनवर दोन बेरजेची जोडी चालायला पाहिजे सत्तावन्नची मित्रांनो, पण सहाव्या आठवड्यात. तर इथून एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहाव्या आठवड्यात हे पंजाब ओपनवर दोन बेरजेची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालतंय मित्रांनो. त्यावेळेला बघा इथनं मंगळवारी एक दोन तीन चार, चौथ्या आठवड्यात मित्रांनो ही जोडीवर जोड चालते. तर इथून कंपल्सरी बंद राहते ही जोडीवर जोड. ज्यावेळेला ही सगळ्या जोड्यावर जोड्या चालतात त्यावेळेला इथून मंगळवारी मित्रांनो एक दोन तिसऱ्या आठवड्यात, पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात, तर आता तिसऱ्या आठवड्यातच ही जोडीवर जोड चालते. आणि हे ज्यावेळेला सगळ्या जोड्या चालतात मित्रांनो त्यावेळेला मंगळवारी एक आणि दोन दुसऱ्याच आठवड्यात हे जोडीवर जोड चालायला पाहिजे. या पद्धतीनं जोड्या आहेत मित्रांनो. बघा परत एकदा सांगतोय मित्रांनो, ह्या तिन्ही जोड्या कंटिन्यू जोडीवर जोड्या बॅक टू बॅक पास झाल्या, पण त्यानंतर एक देखील जोडी ही माझी पास झालेली नाही आहे. मी फक्त वैयक्तिकमध्येच खेळ देतो, तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, चॅनलवर देखील मी सहसा येत नाही. तर तुमच्या रिस्कवरच हे बघा मित्रांनो, जोड तुम्हाला लाईन ट्रिक कशी वाटली त्यानुसार तुम्ही तुमच्या रिस्कवर प्ले करू शकता मित्रांनो. ओके.